मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, आपण सर्वजण गेल्या अनेक दिवसांपासून समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकत आहात. महाराजांच्या चरित्रातले नानाविध प्रसंग पाहिले म्हणजे आपल्याला आपल्या जीवनात अनेक वेळेला आपल्या अनेक समस्यांची उत्तरं सापडतात. श्री महाराजांचे हे चरित्र आपल्यासाठी प्रेरणास्त्रोत आहे. चला तर मग महाराजांच्या चरित्रातली एक नवी गोष्ट आज आपण पाहूयात. एकदा काय झालं, कडक उन्हाळ्याचे दिवस होते आणि दुपारी दोन वाजून गेलेले होते. गोंदवल्यात उन्हाळ्यामध्ये पाण्याचे त्यावेळेला खूप हाल होते. अशा वेळेला एक गंमत घडली. एक अशक्त, रोगाने थकलेला आणि भरपूर आयुष्य झालेला असा एक गाढव रस्त्याने जात असताना रामाच्या मंदिरासमोर आला आणि तिथंच पडला. ही गोष्ट महाराजांना कोणीतरी जाऊन सांगितली. त्यावेळेला ब्रह्मचैतन्य महाराज विश्रांती घेत होते आणि ज्यावेळेला श्री महाराजांना ही गोष्ट कोणीतरी सांगितली ते ऐकल्याबरोबर महाराज चटदिशी उठले आणि पहिल्यांदा त्या गाढवापाशी आले. त्याची प्राणांतिक अवस्था होती. ती पाहून महाराजांनी ओरडून ताबडतोब गंगा घेऊन यायला सांगितलं. गंगा म्हणजे आपल्या घरी ठेवलेलं गंगा भागीरथीचं पाणी, गंगेचं तीर्थ. महाराजांनी कोणाला तरी ताबडतोब गंगा घेऊन यायला सांगितलं आणि स्वतः मोठ्या प्रेमानं त्या गाढवाच्या अंगावर ते हात फिरवीत बसले. इतक्यात बरीच मंडळी तिथं जमली.
त्यांना सर्वांना मोठ्याने रामनाम घ्यायला सांगून श्री महाराजांनी गाढवाच्या तोंडात गंगा घातली. गंगा तोंडामध्ये पडल्यावर त्या प्राण्यानं एकदा महाराजांकडे पाहिलं आणि प्राण सोडला. त्यावेळेला श्री महाराज बोलले की रामाने त्याचं कल्याण केलं, त्याला चांगला जन्म येईल. जीव इथून तिथपर्यंत सगळे सारखेच. अंतकाळी जर मदत झाली तर सर्व जीव प्राणी पुढे जातात. मग गाढव झाले तरी काय हरकत आहे. महाराजांनी सर्वांभूती परमेश्वर, जे जे भेटीजे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा, किंवा विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ या साधू संतांनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार त्या गाढवाला गंगा पाजली. इथे संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांची प्रकर्ष आठवण येते, कारण संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांच्या जीवनचरित्रामध्ये देखील असा प्रसंग घडलेला आहे. त्यांनी देखील गाढवाला गंगा भागीरथीचं पाणी पाजलेलं आहे आणि ते गाढव देखील असंच मुक्त झालेलं आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांचं मोरगिरीला एक मंदिर आहे. तिथं वामनराव पेंढारकर नावाचे एक चांगले उपासक होते. लग्न झाल्यानंतर बऱ्याच वर्षानंतर, जवळपास बावीस वर्षानंतर त्यांना मुलगा झाला आणि इतक्या वर्षानंतर झालेल्या त्या मुलावर ते त्याच्या या आईबापाचा साहजिकच अत्यंत जीव होता. जरा मोठा झाल्यानंतर तो मुलगा सारखा आजारी पडू लागला. पुष्कळ औषध पाणी झालं, पण मुलाला काही बरं वाटेना, उलट त्याचा रोग वाढतच चालला होता. तेव्हा हे वामनराव सहकुटुंब गोंदवल्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे आले. मुलाला त्यांनी श्री महाराजांच्या पायावर घातलं. त्यावेळेला श्री महाराज बोलले, वामनराव, हा मुलगा रामाने आपल्याला दिला, ती रामाची ठेव आहे. तिथं काय करायचं हे आपण रामावरच सोपवू. मुलाची प्रकृती दिवसेंदिवस अधिकच बिघडत चालली. यावधीत श्री महाराज वामनरावांना आणि त्यांच्या पत्नीला जवळ बसून जगाच्या तात्पुरतेपणाबद्दल तसंच भगवंताच्या भक्तीबद्दल अनेक रीतीनं वारंवार सांगत. ज्या दिवशी त्या मुलाचा अंतकाळ आला त्या दिवशी श्री महाराजांनी रामासमोर त्या मुलाला आपल्या मांडीवर घेतलं. स्वतः त्याच्या तोंडात रामाचं चरणतीर्थ आणि गंगा घातली. कानामध्ये तुळशीपत्र ठेवलं आणि बाळ आनंदात जा बरं असा त्याला निरोप दिला. त्या मुलानं देखील जाता जाता होकारार्थी मान हलवली.
आणि त्यांचं म्हणणं आपल्याला समजलंय असं दाखविलं. त्याचवेळी श्री महाराजांनी वामनरामांना स्वतः संकल्प सांगून गोदान करविलं. मुलाचा प्राण गेल्यावर त्यांच्याकडनं दशदानं देऊन घेतली. हे सगळं झाल्यावर श्री ब्रह्मानंदांनी कापूर, तुळशी, चंदन घालून आपल्या हातानं त्याच्या देहाला अग्नी दिला. या सगळ्या दिव्यातून जात असताना त्या मुलाचे आईबाप एखाद्या सत्पुरुषासारखे अत्यंत शांत राहिले. रडणं, ओरडणं वगैरे काही एक प्रकार न करता शांतपणे श्री महाराज सांगतील तसे करीत होते. हे पाहून नंतर श्री महाराज म्हणाले, इथं माझा संबंध आहे म्हणून मला बोलायला फार संकोच होतो, पण तुम्हाला सगळ्यांना एक सांगून टाकतो की सत्संगतीनं मनुष्याच्या वृत्तीत कसा पालट होतो हे या नवरा बायकोच्या वागण्यावरून चांगलं कळेल. सत्संगती आणि भगवंताचं नाम यानंच माणसाच्या जीवनामध्ये आणखीन त्या ठिकाणी बदल होतो. खरं पाहायला गेलं तर सत्संगती आणि भगवंताचं नाम यानंच होतो जीवाला आराम. माणसाचं जे जीवन आहे त्या जीवनात कुठल्या तरी आदर्शामुळे, कुठल्या तरी प्रेरणास्त्रोतामुळे बदल घडला पाहिजे. जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडत नाही, परमार्थ मार्गाला, अध्यात्म मार्गाला, वेदांताला अनुसरून बदल घडत नाही, तोपर्यंत आपल्याला जीवनात आराम लाभणार नाही. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र आपल्याला आपल्या जीवनाला परमार्थ मार्गावर आणण्याची संधी देतं. चालता चालता, बोलता बोलता छोट्या मोठ्या गोष्टीतनं आपल्याला परमार्थ मार्ग शिकवतं. म्हणून आपण श्री महाराजांचं चरित्र नित्यश्रवण करावं एवढी आपल्या चरणी प्रार्थना ठेवतो आणि आजचा भाग श्री महाराजांच्या चरणी समर्पण करतो. उद्या पुन्हा नवा भाग घेऊन तुमच्याकरता उपस्थित होणार आहे. सगळ्यांना विनंती आहे, आपल्याला आमचा हा उपक्रम कसा वाटला, या व्हिडिओमधला आजचा प्रसंग तुम्हाला कसा वाटला, त्यातून तुम्ही काय बोध घेतला, काय प्रेरणा घेतली, या संबंधीच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. उद्या पुन्हा नवीन भाग घेऊन हजर होणार आहे. तोपर्यंत महाराजांच्या नामात रंगून जाऊया. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया.